हा नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सुनेत्रा पवार अनंतराव थोपटेंकडे गेल्या आणि अनंतराव थोपटेंचे आशीर्वाद घेतले आणि मला या निवडणुकीमध्ये विजयी करा असा आशीर्वाद मागितला. अनंतराव थोपटेंकडे सुनेत्रा पवारांनी जाणं ही घटना फार महत्वाची आहे. मुळामध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना रंगणार आहे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये, आणि आता स्पष्ट झालेलं आहे. सुनेत्रा पवारांनी काम सुरू केलेलं आहे, प्रचार सुरू केलेला आहे, हे दिसतंय. सुनील तटकरे आज स्वच्छपणे म्हणाले की जर जागा बारामती आम्हाला मिळाली आमच्या पक्षाला तर सुनेत्रा पवार याच उमेदवार असतील आणि अर्थातच ते ajit pawar गटाकडेच जागा असणार आहे आणि त्यामुळे सुनेत्रा पवार या उमेदवार असतील. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा संघर्ष होणार, याच्यामध्ये काही शंका नाही. आता याच्यामध्ये 2-3 वेळा मी वेगवेगळे कार्यक्रम या निमित्ताने केले की त्यामुळे सगळ्यात मागे जे बोललो ते पुन्हा पुन्हा मी आता त्याची पुनरुक्ती करत नाही. ही निवडणूक म्हटलं तर सुप्रिया सुळेंना सोपी आहे, म्हटलं तर कठीण पण आहे. सुप्रिया सुळेंना सोपी आहे कारण सुप्रिया सुळेंचं चांगलं काम आहे. त्यांनी ज्या प्रकारे 3 टर्म्समध्ये काम केलेलं आहे ते काम लोकांच्या समोर आहे. त्यांना संसद रत्न वगैरे पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांनी संसदेमध्ये फार उत्तम परफॉर्मन्स त्यांचा आहे, त्याचा त्यांना फायदा होईल. शिवाय व्यक्तिगत त्यांचा जो काही कनेक्ट आहे त्याचा फायदा होईल, हे अगदी बरोबर आहे. पण दुसरीकडे विधानसभा मतदारसंघांमध्ये खाली मात्र अवस्था वाटते तेवढी सोपी नाही आहे. सुप्रिया सुळेंचं आतापर्यंतचं मताधिक्य बघितलं तर ते मताधिक्य प्रामुख्याने अवलंबून आहे बारामतीवर, त्याच्यानंतर थोडंसं पुरंदर, भोर याच्यावर जास्त अवलंबून आहे. आणि गंमत अशी आहे की मुळात बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा मतदारसंघ आहेत त्यामध्ये दौंड आहे, इंदापूर आहे, बारामती आहे, पुरंदर आहे, भोर आहे. हे 6 मतदारसंघ आणि खडकवासला, हे 6 मतदारसंघ फार महत्वाचे आहेत. आता याच्यामध्ये गंमत अशी आहे की बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने सुप्रिया सुळेंना मोठं लीड मिळतं. आणि अन्यत्र तेवढं मिळालं नाही तरीही बारामतीमुळे त्यांना बऱ्यापैकी पुढे फायदा होतो. बारामतीमध्ये त्यांचं मताधिक्य यावेळी सुद्धा कायम राहील, कारण जरी सुनेत्रा पवार उभ्या राहिल्या तरी सुद्धा शेवटी sharad pawar ज्या बाजूला असतील त्या बाजूला कदाचित तो फायदा होईल. पण ajit pawar विरोधामध्ये असणं, सुनेत्रा पवार विरोधामध्ये असणं, त्यामुळे ते मताधिक्य तेवढं असणार नाही आणि त्यामुळे बारामतीमध्ये त्यांना मोठा फटका बसेल हे स्पष्टपणे दिसत आहे. बारामतीमधला जो मतदार आहे त्याला त्यांची गंमत अशी आहे, मी अनेक लोकांशी बोलत होतो, माझ्या लक्षात असं आलं, त्यांचं म्हणणं असं होतं की विधानसभेला बारामतीमध्ये आम्ही अजित पवारांना मत देणार आणि लोकसभेला आम्ही सुप्रिया सुळेंना मत देणार, बाकी तुमचं काय भांडण असायचं ते असेल. असं जरी असलं तरी सुद्धा शेवटी जेव्हा सुनेत्रा पवारच उभे राहतील तेव्हा फरक पडेल आणि त्यामुळे बऱ्यापैकी मताधिक्य सुप्रिया सुळेंचं कमी होऊ शकतं आणि बारामतीमध्ये फटका बसू शकतो.
बाकी ठिकाणी मागच्या वेळी इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील हे काँग्रेससोबत होते, काँग्रेसमध्ये होते, त्यामुळे इंदापूरमध्ये फायदा झाला होता सुप्रिया सुळेंना. यावेळी हर्षवर्धन पाटील भाजपसोबत आहेत. एवढंच नाही, आणि हर्षवर्धन पाटील आणि sharad pawar, हर्षवर्धन पाटील आणि सुप्रिया सुळे यांचं नातं फार चांगलं जरी असलं आणि हर्षवर्धन पाटील यांच्या कन्येनं मध्यंतरी एका अर्थानं अजित पवारांच्या विरोधामध्ये तोफ डागलेली असली तरी सुद्धा शेवटी हर्षवर्धन पाटील हे भाजपसोबत असणार आहेत. तिथे दत्तामामा भरणे जे आहेत की जे आमदार आहेत ते अजित पवारांच्या सोबत असणार आहेत. त्याच्यामुळे हे दोघंही मागच्या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळेंसोबत होते. आता हे दोघंही सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये असणार आहेत, हा फटका आहेच. दौंडमध्ये राहुल कुल आहेत. आता कांचन कुल यांनीच निवडणूक लढवली होती मागच्या वेळची, हे आपल्याला माहित आहे. त्यामुळे राहुल कुल स्वतः दौंडमध्ये आहेत. पुरंदरमध्ये आता गंमत बघा, खडकवासल्यामध्ये भीमराव तापकीर आहेत, ते भाजपचेच आहेत. या सगळ्यामध्ये दोन आमदार जे आहेत ते काँग्रेसचे आहेत, जे महाविकास आघाडीचे आहेत. त्यातले एक पुरंदरचे संजय जगताप आणि दुसरे भोरचे संग्राम थोपटे. आता काही झालं तर या दोन मतदारसंघांमध्ये मॅक्सिमम लीड मिळवण्याचा प्रयत्न करावा लागणार आहे सुप्रिया सुळेंना, आणि बारामतीमध्ये सुद्धा अधिकाधिक लीड कसं मिळेल हे पण बघावं लागणार आहे. आता जे ज्या दोन ठिकाणी मुळात काँग्रेसचे आमदार आहेत त्यातले एक भोर, भोरमध्ये संग्राम थोपटे हे आमदार आहेत. संग्राम थोपटे हे काँग्रेसचे नेते आहेत, आमदार आहेत आणि खरं म्हणजे मंत्रिपदाच्या शर्यतीमध्ये होते, विधानसभा अध्यक्षपदाच्या सुद्धा शर्यतीमध्ये होते, पण त्यांना ते काही मिळालं नाही. कुठलंच मंत्रिपद, विधानसभा अध्यक्षपद काहीच मिळालं नाहीये. पण संग्राम थोपटे हे काँग्रेसचे आहेत हे खरं आहे, पण मुळात थोपटे परिवार जो आहे त्यांचा आणि शरद पवारांचे एकूण संबंध हे पुण्याला व्यवस्थितपणे माहित आहेत. आनंदराव थोपटे आता राजकारणामध्ये सक्रिय नाही आहेत, वयोवृद्ध नेते आहेत ते. आनंदराव थोपटे हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते. एक काळ असा होता की भोर तालुका जो आहे तो प्रामुख्याने मामासाहेब मोहोळ, विदुरा नवले, त्याच्यानंतर आनंदराव थोपटे यांच्या पूर्णपणे एका अर्थानं अखत्यारीत होता. आजही भोरवर काँग्रेसची पकड आहे, सगळ्या शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्याच्यावर काँग्रेसची पकड आहे. असं जरी असलं तरी आनंदराव थोपटे आणि sharad pawar यांचं नातं ही एक वेगळीच गोष्ट आहे. आनंदराव थोपटे विरुद्ध sharad pawar हा संघर्ष फार जुना आहे आणि त्यामुळे आनंदराव थोपटेंना बाकी कुठल्याही गोष्टींपेक्षा सुद्धा sharad pawar नकोत हा त्यांचा मुद्दा बऱ्यापैकी असतो. आता संग्राम थोपटेंच्या मनामध्ये नक्की शरद पवारांच्या बद्दल किंवा सुप्रिया सुळेंबद्दल काय भावना आहे ते बघितलं पाहिजे. पण जर खरोखर असा प्रयत्न झाला आणि या प्रयत्नांमध्ये यश आलं तर मात्र ते अवघड होणार आहे सुप्रिया सुळेंना, कारण प्रयत्न असा असणार आहे प्रामुख्यानं, तो प्रयत्न असा आहे की काही झालं काही झालं तरी संग्राम थोपटे यांनी ajit pawar गटाला मदत करावी, सुप्रिया सुळेंना मदत करू नये. आनंदराव थोपटे आणि sharad pawar यांच्यामध्ये बऱ्यापैकी मतभेद होते. एकूणच राजकारणामध्ये ते दोघे एकमेकांच्या विरोधामध्ये कायमच उभे राहिले. त्यामुळे sharad पवारांच्या मुलीला पराभूत करणं हे जर आनंदराव थोपटेंनी फार मनावर घेतलं, संग्राम थोपटे सुद्धा त्यामध्ये सहभागी झाले, तर मात्र मोठा धक्का सुप्रिया सुळेंना बसू शकतो. जे भोर फार महत्वाचं आहे. म्हणजे मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये भोरमधून सुप्रिया सुळेंना फार चांगलं मताधिक्य मिळालं, मला वाटतं 19,000 वगैरे मताधिक्य मिळालं. पण भोर शहरामध्ये मात्र मताधिक्य कमी होतं. भोरमध्ये मात्र कांचन कुल यांनी आघाडी घेतलेली होती. याचा अर्थ असा आहे की एकूण भोर जरा भोरकडे लक्ष देणं फार आवश्यक आहे. आणि सुनेत्रा पवारांनी बरोबर योग्य वेळी आनंदराव थोपटेंची भेट घेणं, आनंदराव थोपटे यांचे आशीर्वाद घेणं, याचा अर्थ आता त्यांनी त्या प्रकारची मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे असं मानायला जागा आहे. याचा अर्थ संग्राम थोपटे जाहीरपणे काही म्हणतील असं नाही, आनंदराव थोपटे जाहीरपणे म्हणतील असं नाही, पण ज्यांना इतिहासाची पानं वाचता येतात त्या इतिहासाच्या पानामध्ये आनंदराव थोपटे आणि sharad pawar हा संघर्ष बऱ्यापैकी दिसतो. आणि संग्राम थोपटे आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये संघर्ष नसला तरी सुद्धा त्या प्रकारे फार समन्वय आहे असं पण नाही. किंबहुना संग्राम थोपटेंना विधानसभेचं अध्यक्षपद न मिळणं याच्यामध्ये सुद्धा थोडासा त्यांची नाराजी ही sharad पवारांबद्दल होतीच. अनेक गोष्टी आहेत, पण या सगळ्याचा फटका जर बसला तर मात्र त्याचा निश्चितपणे थेटपणे त्रास हा सुप्रिया सुळेंना होऊ शकतो. आणि सुनेत्रा पवारांना बरोबर लक्षात आलेलं आहे आणि म्हणूनच त्यांना माहित आहे की बाकी सगळ्या ठिकाणी आमदार आपलेच आहेत. दौंडमध्ये राहुल कुल आहे, त्यामुळे आपले आमदार आहेत. इंदापूरमध्ये दत्ता भरणे, हर्षवर्धन पाटील आपलेच आहेत. बारामतीमध्ये अजित पवारच आमदार आहेत. खडकवासल्यामध्ये भीमराव तापकीर भाजपचेच आहेत. पण पुरंदर आणि भोर हे महत्वाचे आहेत, त्यामध्ये सहजपणे ज्यांच्याशी बोलता येऊ शकतं असं भोर आहे. आणि म्हणून आनंदराव थोपटे यांचे आशीर्वाद सुनेत्रा पवारांनी घेणं याचा अर्थ आता निवडणुकीच्या अनुषंगानं व्यूहरचनांना सुरुवात झालेली आहे आणि सुनेत्रा पवारांचा हा पहिला डाव आहे. याचा अर्थ त्यांना यश येईलच असं नाही, कारण शेवटी आनंदराव थोपटे एक महत्वाचे नेते आहेत. आनंदराव थोपटे विरुद्ध sharad pawar हा संघर्ष कितीही असला तरी समन्वयाच्या सुद्धा अनेक जागा आहेत. संग्राम थोपटेंना विधानसभेचं अध्यक्षपद मिळालं नाही, मंत्रिपद मिळालं नाही, हे काही जरी झालं तरी शेवटी तो काँग्रेसचा प्रश्न होता, त्यामुळे त्यांना त्यांची समजूत काढता येणं शक्य आहे. काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वाकडून संग्राम थोपटेंना हे सांगता येणं शक्य आहे की काही झालं तरी भोरमधून आम्हाला मताधिक्य पाहिजे. बरं, शेवटी असं आहे, सगळ्यात अडचणीची गोष्ट अशी असते की शेवटी विधानसभा मतदारसंघातून कोणाला मताधिक्य मिळालं हा आकडा बाहेर येतोच. तर उद्या जर भोरमधून सुप्रिया सुळेंना मताधिक्य मिळालं नाही आणि भोरमधून सुनेत्रा पवारांना मताधिक्य मिळालं असं आलं पुढे, तर संग्राम थोपटेंच्या एकूण राजकीय करिअरसाठी ते काही फार चांगलं असणार नाही.
संग्राम थोपटे हे त्या अर्थानं काँग्रेसच्या बऱ्यापैकी राहुल गांधी आणि सगळे जे काही दिल्लीस्थित वरिष्ठ नेतृत्व आहे त्यांच्या जवळचे मानले जातात. एक अत्यंत आश्वासक चेहरा काँग्रेसमधला म्हणून त्यांच्याकडे काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्व बघत असतं. अशा वेळी त्यांच्या मतदारसंघामध्ये जर अशा प्रकारचं अपयश आलं पक्षाला, त्यांच्या मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवारांना मताधिक्य मिळालं तर त्याच्यामध्ये त्यांची गोची होऊ शकते. त्यामुळे संग्राम थोपटे असं करतील असं दिसत नाही. पण मुद्दा असा की आता या प्रकारच्या व्यूहरचनांना सुरुवात झालेली आहे. पहिला डाव सुनेत्रा पवारांनी टाकलेला आहे. आता या डावाला उत्तर सुप्रिया सुळे कसं देतात हे बघणं फार महत्वाचं आहे. लढाई वरचेवर आणखी इंटरेस्टिंग होत जाणार आहे. काय होईल आपण बघत राहूच. एनिवे, पुन्हा भेटूया.